मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर एकाच रात्री तीन वाहनांना भीषण आग लागली. काल रात्री 11 वाजेपासून आज पहाटे 5 वाजेपर्यंत खोपोली_पोलिस ठाण्याच्या हद्दीतील 35 ते 39 किलोमीटर दरम्यान तीन वेगवेगळ्या ठिकाणी वाहनांनी पेट घेतला. आत्तापर्यंत आगीचे नेमके कारण समजू शकलेले नाही. दुर्दैवाने तिन्ही वाहनं पूर्णपणे जळून खाक झाली आहेत, पण सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी तातडीने धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. या घटनेमुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. एकाच रात्री तीन गाड्यांना आग लागल्यामुळे ही घटना संशयास्पद वाटत आहे. सध्या पोलीस या घटनेचा बारकाईने तपास करत आहेत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.